Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे भरपूर दिवस टिकणारे आणि छान असे मस्त खुसखुशीत असे तळणीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम आपण पाकळ्या न करता साध्या सोप्या पद्धतीने हे बनवलेले आहेत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे एकदम मोदक छानच होणार आहेत. मस्त असे झालेले आहेत, तुम्हाला बघूनच कळत असतील किती खुसखुशीत असे बनलेले आहेत आणि जास्त दिवस टिकतात बघा. आणि खायला तर एकदम छान झालेले आहेत, चवीला पण छान झालेले आहेत. तुम्ही नक्की गणपती बाप्पासाठी एकदा या पद्धतीचे मोदक नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मोदक बनवण्यासाठी वरचं आवरण पीठ भिजवून घेणार आहे त्याचं. आता इथे बघा, त्यासाठी या कपाने अर्धा कप मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच कपाने अर्धा कप मी एकदम बारीक रवा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये कडकडीत इथे मी 2 चमचे तुपाचं मोहन घातलेलं आहे. कडकडीत असं तुपाचं मोहन घालायचं 2 चमचे, छान असे खुसखुशीत मोदक होतात. आता हे सुरुवातीला गरम आहे त्यामुळे चमच्याने मी मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने मी चमच्याने मिक्स करून घेते आणि इथे आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघा मी हाताने पूर्ण असं सगळ्या पिठाला हे तुपाचं मोहन लावून घेते. इथे सगळे मी व्यवस्थित बघा इथे आपले मूठ वळली जाते, आपलं तुपाचं मोहन परफेक्ट असं झालेलं आहे, छान असं लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आता मळण्यासाठी मी एक छोटी वाटी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये मळणार आहे म्हणजे छान असे मोदक छान जास्त दिवस टिकतात आणि चवीला छान लागतात. इथे मी एक छोटी वाटी दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं लागेल तसं घालून घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीचं मी पीठ मळून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैल पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. या पद्धतीचं मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकण ठेवून अर्धा तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. त्यासाठी बघा मला अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. आता तुम्हाला कमी जास्त दूध लागू शकतं. हे अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं म्हणजे याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तो छान भिजला जातो. तर ते भिजते त्यावर इकडं सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि साजूक तूप घालून त्यामध्ये तूप थोडंसं गरम झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. इथे बदामाचे आणि काजूचे थोडेसे काप घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घाला. तर 1 मिनटं ड्रायफ्रूट्स आपले छान भाजलेले आहेत. त्यामध्ये 1 कप मी सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. 1 कप मी सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबरं आपल्याला 2 मिनटं छान असं याबरोबर परतून घ्यायचं आहे. खोबरं मी छान परतून घेतलेलं आहे, खमंग असं तुम्हाला दिसत असेल. तर खोबरं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी त्याच कपाने 1 कप पिठी साखर घातले. तुम्हाला हवं असेल तर अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप गूळ घालू शकता. इथे पिठी साखर घातल्यानंतर यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने आपल्याला 2 मिनटं इथे बघा या पद्धतीने मी पिठी साखर यामध्ये मिक्स करून घेते.
आणि यामध्ये मी 2 इथे चमचे दुधाची साय फेटून घेतलेली ती घालते. सायमुळे छान असं चव लागते आपल्या या सारणाला आणि छान असं बाइंडिंग येतं. त्यामुळे 2 चमचे पीठ इथे मी साय घातले दुधाची. आणि साय घातल्यानंतर फक्त 1 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी वेलची पूड मी घातलेली आहे बघा, अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. इथे बघा आता मिक्स केलेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय आता सारण थंड करायला ठेवलेलं आहे मी. इथे अर्धा तास झालेला आहे, बरोबर अर्धा तास हे भिजवून घेतलेलं आहे. आता भिजल्यानंतर आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट पीठ वाटलं, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तो असा फुलतो आणि थोडंसं आपलं मिश्रण हे घट्ट होऊ शकतं. तुम्हाला हे मिश्रण जास्त घट्ट वाटलं तर थोडं दूध घालून तुम्ही 1 मिनटं मळून घ्या. इथे मी गोळे करून घेते छोटे छोटे. बघा या पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत. तेवढ्या प्रमाणात आपले 11 ते 12 गोळे झालेले आहेत. तुम्हाला जास्त मोदक बनवायचं असेल तर प्रमाण तुम्ही डबल घेऊ शकता. इथे बघा आपलं सारण थंड झालेलं आहे. आता आपण पारी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ अशी लाटायची, काठ आपल्याला पातळ लाटायचे आहेत, मध्ये तुम्ही थोडंसं जाड ठेवलं तर चालतं. काठ आपल्याला एकदम पातळच लाटून घ्यायचे आहेत. इकडे बघा मी जमेल तेवढी एकदम पातळ अशी पारी लाटून घेते, म्हणजे मोदक आपले छान होतात बघा, एकदम खुसखुशीत. इथे बघू शकताय पारी लाटून झालेले आहे आणि त्यामध्ये भरपूर असं आपल्याला सारण घालून घ्यायचं आहे. बघा त्यामध्ये सारण घालून घेते, 2 चमचे सारण घालते, जेवढं बसेल तेवढ्यामध्ये सारण घालून घ्या, चव छान लागते भरपूर असं सारण घालायचं. आणि कडेने मी या पद्धतीने बघा याला कळ्या करून घेते बघा छान अशा. यामध्ये या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मी याच्या कळ्या पाडून घेते बघा. या पद्धतीने मी तुम्हाला वाटीने मग कळ्या कशा पाडायचं ते दाखवलेलंच आहे बघा. या पद्धतीने थोडं सारण आपण आत ढकलत याच्या एकदम सोप्या पद्धतीने कळ्या पडल्या जातात आणि मोदक आपला एकदम सुंदर सुबक असा तयार होतो बघा. मस्त असा मोदक तयार झालेला आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा झालेला आहे, एकदम छान असा झालेला आहे. मी दुसरा पण त्याच पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते बघा. मस्त एकदम छान असा मोदक तयार होतो बघा एकदम सोप्या पद्धतीने. आता दुसरा पण मी त्याच पद्धतीने बनवून घेते बघा. इथे बघू शकताय मी दुसरं पण त्याच पद्धतीने या पद्धतीने पारी लाटून घेते. आता त्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपण कळ्या पाडून घेणार आहे, याच्या बनवून घेणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत बघा, छान होतात बघा. नक्की या पद्धतीने मोदक बनवून बघा, दिसायला पण छान दिसतात, चवीला पण छान लागतात बघा. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी बनवल्या तरी तुम्हाला हे मोदक छान असे जमणार, छान असे होणार तुमचे मोदक. पण मोदक आपला छान असा तयार झालेला आहे, एकदम सुंदर सुबक असा दिसत आहे बघा मस्त. याला पण छान अशा कळ्या पडलेल्या आहेत बघा. सगळे मोदक मी याच पद्धतीने बनवून घेते, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, मस्त दिसत आहेत.
त्याच पद्धतीने इथे बघू शकता मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत बघा. 11 ते 12 आपले मोदक झालेले आहेत बघा, मस्त दिसत आहेत सगळे मोदक आपले छान सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. आपण आता तळून घेणार आहे. इथे बघू शकताय मोदक तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम असं आपलं तेल गरम झालेलं आहे, जास्त पण कडक गरम करायचं नाही. या पद्धतीने तेल गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी मोदक घालून घेते बघा. मस्त मोदक तयार झालेले आहेत आपले. मी तेलामध्ये घालून छान असे मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहे आणि वरून पण असं तेल सोडायचं म्हणजे वरून पण त्याला अशी हीट मिळते. इथे बघू शकताय. आणि एकदम छान असे हलक्याशा गोल्डन कलरवर मी याला तळून घेणार आहे बघा. आणि पटकन तळले जातात बघा. आणि तेलामध्ये घातले छान असे फुलतात बघा. आपण ज्या कळ्या केलेल्या आहेत त्या छान अशा फुलतात आणि छान दिसतात बघा. आपले मोदक मस्त तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. या कलरवर तेल नितळून मी काढून घेते बघा. अजिबात तेलकट होत नाहीत. मी सगळे मोदक काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले पण मी तळून घेते बघा त्याच पद्धतीने. इथे बघू शकताय हे पण छान असे मी तळून घेते बघा, वरून असं तेल सोडून बघा. दुसरे पण मोदक आपले छान तळून झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. मस्त सगळे मोदक एकसारखे छान असे आपले तळलेले आहेत बघा. हे पण मी तेल नितळून काढून घेते, छान झालेले आहेत बघू शकताय तुम्ही. सगळे मोदक आपले छान असे तळून झालेले आहेत आणि चवीला एकदम छान होतात बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही तळणीचे मोदक बनवून बघा, एकदम खमंग खुसखुशीत आपले मोदक झालेले आहेत, एकदम छान असे. नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा, मस्त झालेले आहेत तळणीचे मोदक. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे मोदक छानच होणार आहेत बघा. नक्की या पद्धतीने मोदक बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही एकदा तळणीचे मोदक नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत, छान झालेले आहेत बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की या पद्धतीने मोदक बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.